नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी उपबाजार वांबोरे येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो वांभोरे येथे आज गावरान कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोरे येथे गावरान कांद्याचे एकूण सहा हजार दोनशे सात कांदा कोणींची आज आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारवावा मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार एकशे पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारवाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान